झालेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण पुढच्या दहा मिनिटामध्ये बघूया. गरवा कांदा पण नवीन आहे आणि नवीन कांदा, लाल कांदा, फ्रेश कांदा आलेला आहे. काय बाजारभाव जातोय बघूया. तर लिलावाला उशिरा सुरुवात झालेला आहे. बाजारभाव आपल्याला बघायचा, क्वालिटी कांदा असलेला बाजारभाव आपल्याला काल काही वक्कल वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत गेलेले दिसलेले आहेत. इथं सुरुवातीला बघूया, एकवीस रुपये चालू आहे. टॉप क्वालिटीचा कांदा बघूया, ॲव्हरेज आपल्याला समजतोय. एकवीस रुपये चालू आहे. अडीच हजार रुपयापर्यंत किती वक्कल जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. एकदम साईज खतरनाक आहे कांद्याची, कलर आहे. एकवीस रुपये चालू आहे. आता भरपूर कमेंट येत असतात, तुम्ही दररोज गौस यांचाच दाखवता. नमस्कार नमस्कार नमस्कार. ओके, एकवीस रुपये का सव्वा एकवीस रुपये गेलेला आहे. पुढं उन्हाळी कांदा बघतोय आपण, बाजारभाव साडे चौदा रुपये चालू आहे. सरासरी मार्केट जातोय. साईज लहान आहे, मोकल साईज कांदा आहे. साडे चौदा रुपये गेलेला आहे. त्याच्या पलीकडचा वक्कल एकवीस रुपये, सव्वा एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. तिसरी वक्कल बघूया, दोन हजार रुपये चालू आहे. संभाजी रामराम एकोणीस रुपये चालू आहे. भास्कर नमस्कार मालक. ओके, एकोणीस रुपयापर्यंत गेलेला आहे. एक लॉट आपल्याला एकवीस रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव पुढच्या दहा मिनिटामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता सध्याला इकडं एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. गरवा कांद्याचा चालू आहे, लाल कांद्याचा चालू नाही आहे. त्याच्यामुळं आपण परत एक पाच मिनिटं जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया. हायेस्ट बाजारभाव किंवा सरासरी मार्केट काय जातोय ते आपल्याला बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, क्वालिटी कांदा, कलर कांदा बाजारभाव आपल्याला वीस रुपये एकवीस रुपये दिसून येतोय. कांदा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. कलर जबरदस्त आहे, घट्ट कांदा आहे. पण हा कांदा जवळजवळ हा कांदा बघू शकता तुम्ही, घट्ट कांदा आहे पण थोडा काळा काळे पडत आहेत. कांद्याचे जे पत्ते आहेत ते काळे पडत आहेत. हा एकवीस रुपये सव्वा एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
जवळजवळ शेतकरी मित्रांनो एवढाच वक्कल आपल्याला चांगला दिसलेला आहे, कारण जवळजवळ आठ महिन्याच्या जवळ.
एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास जानते करो, दो हजार पचास, दो हजार पचास जानते भैया साहब, दोन हजार पन्नास तीन वार
ओके, दोन हजार पन्नासने पलीकडचा गेलेला आहे. बरेच वक्कल आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत जाताना दिसत आहेत.
पंद्रह सौ,
पंधराशे रुपये लिलाव चालू आहे. घट्ट कांदा आहे, सहा महिने साठवलेला कांदा आहे, चाळीतला कांदा आहे, सतरा रुपयापर्यंत लिलाव पोहोचलेला आहे.
दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार,
फुल क्वालिटी सफरचंद सफरचंद.
दो हजार
चंद्रकांत धन्यवाद.
एकवीस, एकवीस. ये स्लो पका रहा था, ठहरना पड़ता है गुरु. आप पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, साढ़े अट्ठाईस, एकोणतीस, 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 एकोणतीस जानते एवढे एकोणतीस, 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 एकोणतीस जानते
एकोणतीसशे रुपये.
आवाज येतोय
गुरु, गुरु जानते एकोणतीस, अविनाश के जी एकोणतीस के जी तीन वार
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही काय का आ- एकदा कमेंट करा, तुम्हाला आवाज व्यवस्थित आलाय. मी भरपूर जवळ होतो, लिलावाच्या भरपूर जवळ थांबलेला होतो. कलर कांदा होता, सर्व निवड व्यवस्थित होते, घट्ट कांदा आहे, सहा महिने साठवलेला चाळीतला कांद्याला बाजारभाव आपल्याला आज एकोणतीस रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे. दोन हजार रुपये, एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये, बावीस रुपये असे लॉटसुद्धा गेलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज होत असतो की मी फक्त टॉप क्वालिटीचा कांदा दाखवतोय. आपण टॉप क्वालिटीचा कांदा याच्यामुळं दाखवतोय की आपल्याला एक ॲव्हरेज मार्केट हायेस्ट कुठंपर्यंत जातोय हे लक्षात येतोय, त्याच्यामुळं मी टॉप क्वालिटीचा कांदा दाखवत असतो. नंतर ना आता इथं बघू शकता तुम्ही, जरा ब्राऊन पडलेला कांदा आहे, तांबडा पडलेला कांदा आहे. हा बाजारभाव उन्हाळी कांदा आहे, पण हा खराब झालेला आहे. याचे कलर बघू शकता, याची क्वालिटी बघू शकता. ह्याचा पण तुम्हाला बाजारभाव बघायचा असतोय, तर बघूया ह्याचा बाजारभाव काय जातोय. आता तुमच्या समोरच आहे. इकडं तांबडा पडलेला कांदा आहे, तिकडं एकोणतीस रुपये गेलेला, फुल कलर होता, साईज होता, तो एकोणतीस रुपये गेलेला आहे. आता हे दोन तीन वक्कल लहान आहेत, मीडियम कांदा आहे, चिंगळी कांदा आहे. बघूया हा काय जातोय. पंधरा रुपये चालू आहे तिकडं, कलर आहे कांद्याला, बघू शकता तुम्ही, फरक बघा. क्वालिटी कांद्याला चांगला बाजारभाव दिसून येतोय. साडे पंधरा रुपये चालू आहे.
साडे पंधरा,
पंधरा लाईक झालेले आहेत, लाईक खूप कमी आहेत.
के जी
ओके, साडे पंधरा रुपये गेलेला आहे, साडेतीनशे रुपये गेलेला आहे अलीकडचा वक्कल.
ॲव्हरेज माल तुम्ही म्हणला होता, ॲव्हरेज माल जरा तीन नंबर माल काय बाजारभाव जातोय त्याचा सुद्धा दाखवा, तर त्याचा सुद्धा मार्केट आपण दाखवतोय. पलीकडचा सातशे रुपये गेलेला आहे, त्याच्या अलीकडे बारा रुपये जातोय. आता पुढं कलर आहे, बघू शकतो तुम्ही, कलर कांदा पडला की फरक दिसून येतो लगेच आपल्याला. झालं, पुढच्या पाच मिनिटामध्ये नवीन कांदा कुठे आहे का मी शोधतो, मग तिकडे जाऊया. पंधरा रुपये चालू आहे, सरासरी बाजारभाव जातोय. ओके, सतरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे, सतरा रुपयेपर्यंत गेला होता. आता त्याच्या पुढं थोडा पत्ती निघालेला कांदा आहे, जुनाच कांदा आहे, साडेसहाशे रुपये गेलेला आहे. एवढं दोन वक्कल आपल्याला बघायचं आहे, एवढा वक्कल बघून आपण नवीन कांद्याकडे जाऊया. रणजित नमस्कार. शोएब शोक बघूया, साडे चोवीस रुपये पोहोचलेला आहे. क्वालिटी आहे, कलर आहे, साडे चोवीस रुपये चालू आहे.
गेला कांदा बघू शकता.
अहो सत्तावीस नाही एकोणतीस गेला तो, मग सत्तावीस का सांगा?
गेला की मग. अहो हे चालू
आई घातली सांगायला तसं.
बोललोय की.
बघूया शेतकरी मित्रांनो, सत्तावीस रुपये भाव चालू आहे. मगाशीप्रमाणे एकोणतीस रुपये जसा गेला होता. बघा व्यापारी कांदे निवड करून दाखवत आहेत, लहान साईज पडलेला आहे. अ, शेवटी आता कसं आहे, निवड थोडंफार होत असते, पण बघूया काय बाजारभाव जातोय. क्वालिटी आहे कांद्याला, व्यापारी निवड करून दाखवत आहेत, लहान कांदे पडलेले आहेत. संभाजी धन्यवाद. बाजारभाव आपण अ, दाखवतो, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपल्याला सध्याला बघत आहोत. टॉप क्वालिटीचा कांदा आहे, एक्सपोर्ट माल आहे. तर अ, काही कांदे त्याच्यामध्ये निवड लहान मोठी पडलेली आहे, त्याच्यामुळं नमस्कार हो, त्याच्यामुळं रिटर्न चालू आहे. संतोष काटकर साहेब तिथं बाजूला थांबलेले आहेत, आपले ओळखीचे आहेत ते.
फोर डबल वन नाईन यांचा कमेंट आहे, अझरबाईचा लिलाव दाखवा. थोडा उशिरानं त्यांचा लिलाव असतोय, त्याच्यामुळं बघूया, प्रयत्न करतो मी. संजय बघा, थोड्या वेळानं कळेल आपल्याला बाजारभाव कुठंपर्यंत जाईल. पंचवीस रुपये चालू आहे. ओके, अठ्ठावीस रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. दोन लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. एक एकोणतीस रुपयेपर्यंत गेला होता, एक अठ्ठावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. बरेच लॉट आपल्याला दोन दोन हजार रुपये, एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये हा उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. आता मी नवीन कांद्याकडे जातोय. नवीन कांदा कुठं असेल तर नवीन कांद्याचा बाजारभाव बघूया. गरवा कांदा असेल तर गरवा कांदा बघूया, नवीन असेल तर नवीन बघूया. पण आज उन्हाळी कांद्याला आपल्याला एक लॉट बावीस रुपये, एक लॉट एकवीस रुपये, एक लॉट साडे एकवीस रुपये, दोन लॉट दोन दोन हजार रुपये आणि दोन लॉट सत्तावीस रुपये आणि एक लॉट एकोणतीस रुपये असे बाजारभाव गेलेले आहेत. ओ मालक गेला का नाही? अच्छा, ओके, ठीक आहे ठीक आहे. तर संतोष काटकर शिरापूर रेग्युलर कांदे आणत असतात. मी बघतोय नवीन कांदा कुठं दिसतोय का. गरवा कांदा सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरू झालेला आहे. शेहेचाळीस लाईक केलेले आहेत. विसरलात बहुतेक सर्वांनी, लाईक करून घ्या. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. नवीन कांदा कुठे आहे? मी जातोय नवीन कांद्याकडं. आज बहुतेक नवीन कांदा कमी प्रमाणात मार्केटमध्ये दिसतोय. सगळीकडं जुनाच कांदा दिसतोय. जवळजवळ जुना कांदा जो आहे, चाळीतला कांदा, अशा प्रकारे येतोय चाळीतला कांदा. कारण सहा महिने ते आठ महिने कांदा साठवून, तुमचा कांदा किती महिन्यापासून साठवलेला आहे एकदा कमेंट करा, म्हणजे आपल्याला चर्चा करायला बरं होईल. आणि कोणाच्या लोकेशनमध्ये, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, तुमच्याकडं तुमच्या भागामध्ये किती कांदा शिल्लक असेल एकदा कमेंट करा. दहा टक्के शिल्लक आहे, पाच टक्के शिल्लक आहे किंवा वीस टक्के शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळेल सर्वांना. एक अभ्यास म्हणून, माहिती म्हणून विचारतोय. नवीन कांदा कुठं दिसतोय बघूया.
साडे चौदा रुपये चालू आहे. सरासरी चौदाशे साठ रुपये पोहोचलेला आहे कांदा, जुना कांदा आहे. संदीप एकोणीस पंच्याऐंशी यांचा कमेंट आहे, दहा टक्के कांदा शिल्लक आहे. गावाचं नाव कमेंट करत चला, तसंच तुमचा गाव, तालुका, जिल्हा. नाही हो, कुठं आहे नवीन लाल लय कमी आहे. काय एक दोन लॉटच दिसायला लागलेत. अं, प्रतीक यांचा कमेंट आहे पुणे येथून, दहा मे पासून आज आवक किती आहे? अंकुश यांचा कमेंट आहे, <coughs> आवक किती आहे? अंकुश, आज दीडशे गाड्यांची आवक आहे. ओके, थोडा डॅमेज पत्ती निघालेला कांदा हजार रुपये चालू आहे, सव्वा अकराशे रुपये. भास्कर, नवीन कांद्याचं इथं दोन तीन लॉट आहेत, बघूया एवढा लॉट इथंपर्यंत येतोय का बघूया. प्रतीक खलिफा यांचा लिलाव अजून सुरू नाही आहे, थोड्या वेळानं सुरू होईल. अकराशे रुपये चालू आहे, बघू शकता तुम्ही. साडे अकराशे रुपये चालू झालेला आहे, लिलाव चालू आहे, साडे अकरा रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तो ॲव्हरेज माल म्हणता येत नाही, तीन नंबर कांदा म्हणावा लागेल. साईज आहे कांद्याला, अकराशे पन्नास रुपये पोहोचलोय. प्रतीक काय म्हणता? इथं या समोर थोडं दोन तीनच लॉट आहेत नवीन कांद्याचे. नवीन कांद्याचा जे आवक आहे ते जरा कमी आहे असं वाटायला लागलंय, कारण जास्त कांदा दिसत नाही आहे. तेरा रुपये चालू आहे शेतकरी मित्रांनो. जो दोन तीन नंबर मार्केट तुम्ही दाखवा म्हणता तर बघू शकता तुम्ही तेरा रुपये बाजारभाव चालू आहे. टॉप उन्हाळी कांदा, टॉप क्वालिटी कांद्याला आपल्याला दोन हजार रुपयाचे जवळ आपल्याला लॉट बघायला भेटले होते. साडे चौदा रुपये सरासरी मार्केट जातोय. पुढची वक्कल साडे चौदा रुपये चालू आहे.
हाँ, चौदह सौ पचास रुपए, चौदह सौ
ओके, साडे चौदा पंधरा रुपयेपर्यंत तो कांदा जातोय. बघूया जरा पलीकडे जाऊया. कदम हो ओके, नवीन कांदा दिसलेला आहे. बघूया इथं नवीन कांदा का जातोय. नवीन कांदा बहुतेक
पंच्याहत्तर रुपये, एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये बेटी.
इथला एक लॉट बघूया. जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांचा लॉट आपण बघतोय. नवीन कांदा पलीकडे होता, गेलेला आहे नवीन कांदा. ओके, पलीकडे साडे सतरा रुपये गेलेला आहे. आता ही पिशवी फाडत आहे, ती साईज मोठी आहे. दोन हजार माझा अंदाज आहे, बावीस रुपये अंदाज आहे. तुमचा एकदा कमेंट करा अंदाज.
दोन हजार रुपये, पंचवीस, दो हजार पच्चीस, एकवीस रुपये, साडे एकवीस, बावीस रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस,
चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
साडे पंचवीस, सव्वीस,
हा सव्वीसशे रुपये,
सव्वीस रुपये चालू आहे. सव्वीस रुपये क्वालिटी कांदा आहे, कलर आहे, घट्ट आहे. बघूया.
सव्वीसशे रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, अशा कलरचा कांदा होता, सव्वीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता तिथं गर्दी आहे. मी कलर दाखवतोय फक्त, साईज बघू नका. कलर कांदा होता, सव्वीस रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये. बघूया पुढं इकडं नवीन कांदा दिसतोय आहे का? नवीन कांदा असेल तर आपण बाजारभाव बघूया.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आपल्याला भेटलेला नाही. उद्या मी प्रयत्न करतो, कारण जुना कांदाच दाखवत दाखवत तिथं आपल्याला वेळ झाला होता. नवीन कांदा इकडे बहुतेक आउटसाईडला आहे काही प्रमाणात, बाहेर डाव्या साईडला आपल्याला नवीन कांदा दिसतोय. तर अशा प्रकारचा आज बाजारभाव दिसला होता. तर थोडा विश्लेषण करतो मी पाच मिनिटाचा. जुना चाळीतला कांदा आपल्याला दोन लॉट सत्तावीस रुपये आणि एक लॉट अठ्ठावीस रुपये आणि एक लॉट एकोणतीस रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. चाळीतला जुना कांदा सांगतोय मी. जवळजवळ कांदा खराब होतोय आणि काही कमेंट होते की दहा टक्के कांदा आता चाळीतला शिल्लक आहे सर्वांकडं. आणि आठ महिन्यापासून ज्यांचे सहा महिन्यापासून चाळीतला कांदा साठवलेला आहे तो थोड्या प्रमाणात चांगला कांदा दिसलेला आहे. आणि ज्यांचे जवळजवळ सात महिने क्रॉस झालेले आहेत, सात महिने आठ महिने झालेले आहेत, त्यांचा कांदा थोडा थोडा तो म्हणजे एक तीस पस्तीस टक्के खराब होत जातोय, काळे पडत आहेत. बाकी आजचा बाजारभाव अशा प्रकारे होता. सरासरी मार्केट आपल्याला सतरा रुपयापासून वीस रुपयापर्यंत दिसलेला आहे. एक नंबर मार्केट वीसच्या पुढं बावीस तेवीस रुपयापर्यंत दिसलेला आहे. काही लॉट सांगतोय, क्वचित लॉट, काही लॉट हे सव्वीस रुपये सत्तावीस रुपये गेलेले आहेत. हायेस्ट लॉट एक दोन लॉट हे आपल्याला अठ्ठावीस रुपये आणि एकोणतीस रुपयापर्यंत गेलेले दिसलेले आहेत. चाळीतला कांदा, नवीन कांदा दिसलेला नाही आहे. उद्या प्रयत्न करू नवीन कांद्यासाठी. आता व्हिडिओला आपण थांबूया. भरपूर शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेअर करत असतात, धन्यवाद तुम्हाला मनापासून शेअर केल्याबद्दल. शंभर लाईक झालेले नाही आहेत, एकदा शंभर लाईक करता का बघा. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, शंभर लाईक करा. दहा लाईक कमी आहेत, तेवढंच यूट्यूबला पण बरं वाटेल. म्हणे म्हणजे काहीतरी आहे बाबा, लाईक करतात. लाईक म्हणजे आवडला आहे, व्हिडिओ आवडला आहे असा अर्थ होतोय, बाकी काय नाही. चार पाच जणांनी इमिजिएट लाईक केलेला आहे, धन्यवाद. लाईक केल्यावर नाव येत नाही आहे, पण कमेंट केल्यावर नाव येतोय, तरीसुद्धा मनापासून धन्यवाद, आभारी आहे. ओके, एकशे चार like, thank you. Musale Musale Datta double two zero eight, आवक किती आहे? दीडशे गाड्यांची आज आवक आहे.
अ, सागळे लहू धन्यवाद. आता मी कमेंट वाचतोय, कमेंट बघितला नव्हता. अनिल भाऊ तुम्ही चांगली माहिती देता त्याबद्दल thank you. धन्यवाद सागळे लहू तुम्हाला पण. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.